नमस्कार, मी शाहिद खिरडकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. निवडणुकीचे आपल्याला पडघम वाजले पाहायला मिळतात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतीलच, मात्र त्यापूर्वी काही राजकीय वर्तुळामध्ये खूप चांगल्या घडामोडी घडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात चर्चेचा विषय म्हणजे सन्माननीय विक्रांतजी जाधव यांना रत्नागिरी जिल्हा प्रमुख म्हणून पद प्राप्त झालेलं आहे आणि त्याच्यातून त्यांना खूप चांगल्या पद्धतीचा एक शुभेच्छांचा वर्षाव त्यांच्यावरती होत आहे. ज्यांनी अगदी तरुण वयामध्ये आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आणि प्रत्येक भूमिकेला त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि त्याचंच फळ म्हणून त्यांना जिल्हा प्रमुख पद हे मानाचं पद त्यांना बहाल करण्यात आलेलं आहे. या प्रसंगी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नेमकं विक्रांतजी जाधव यांचं यावेळेला नेमकी त्यांची भूमिका काय आहे, भविष्यातली त्यांची वाटचाल कशी असेल, आपण संवाद साधूया विक्रांतजी जाधव यांच्याशी. साहेब, आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वप्रथम आपलं अभिनंदन की जे जिल्हा प्रमुख पद अत्यंत जबाबदारीचं आणि तितकंच सन्मानाचं पद आहे आणि त्याच्यामध्ये शिवसेनेचं पद जे आहे त्यामुळे त्याला एक वेगळं वलय आहे. काय पहिली तुमची प्रतिक्रिया आहे?
आपण म्हटलं ते खरं आहे. आपण म्हटल्याप्रमाणे शिवसेनेचं जिल्हाप्रमुख पद हे एक वेगळं वलय असलेलं, एक वेगळी मानाचं पद हे आपण जे म्हटलात ते अगदी खरं आहे. आणि एक वेगळी जबाबदारी निश्चितपणाने या पदामुळे त्या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेबांनी माझ्याकडे दिलेली आहे. आणि म्हणून आपण म्हटल्याप्रमाणे पूर्वी अनेक जिल्हाप्रमुख या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होऊन गेले, ज्यांनी खूप चांगल्या पद्धतीचं काम शिवसेनेचं या ठिकाणी केलं. आणि म्हणून एक अधिकची जबाबदारी, एक अधिकचं माझ्यावरती त्या ठिकाणी वजन आपण म्हणा, दबाव म्हणा, हा मला एक चांगलं कार्य उभं करण्याचं निश्चितपणाने आहे. पण ज्या ज्या वेळेस मी जी जी भूमिका स्वीकारली किंवा जी जी जबाबदारी माझ्यावरती पडली त्या जबाबदारीला प्रामाणिकपणे आपल्याला शक्य होईल त्याच्यापेक्षा जास्तच जितकं काही काम करता येईल म्हणून आपण करायचं आणि ते प्रामाणिकपणे करायचं, नीतिमत्तेने करायचं, नैतिकतेने करायचं. आणि आपोआपच मी घेतलेल्या जबाबदाऱ्या ह्या मला हलक्या वाटायला लागल्या, सोप्या वाटायला लागल्या. आणि म्हणून ही देखील जबाबदारी जी आपण म्हटलात ती जिल्हा प्रमुखपद मला आदरणीय उद्धव साहेबांनी दिलं. कालच त्यांचे मी आशीर्वाद घेऊन आलो आहे. खूप चांगलं त्यांनी बोलताना मला एक वाक्य सांगितलं, म्हणजे आम्हाला सर्वांनाच सांगितलं, सगळे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख असे सगळे पदाधिकारी होते. आणि त्यांनी मला सांगितलं, मी म्हटलं साहेब माझं वय कमी आहे, मला पक्ष संघटना म्हणून चालवत असताना कदाचित कधीतरी मला एक शिस्त म्हणून काही कडक शब्दामध्ये काही पदाधिकाऱ्यांना बोलावं लागेल, पण माझं वय कमी आहे, समोरच्यांचं वय अधिक आहे आणि म्हणून कदाचित हे कधीतरी करावं लागेल, माझं काही जर चुकलं तर मला आपण सांगा, असं मी त्यांना फार आदराने बोललो. त्यावेळेस उद्धव साहेब मला बोलले की आता तू रत्नागिरी, उत्तर रत्नागिरीचा तरुण जरी असलास तरी आता तू तो शिवसेनेचा कुटुंब प्रमुख तिथला आहेस, त्यामुळे तुला या सर्वांना घेऊन सोबत चालायचं आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जेव्हा पक्षप्रमुख आपल्या पाठीवरती कौतुकाची थाप मारतात, निश्चितपणाने एक चांगलं काम मी येणाऱ्या काळामध्ये उत्तर रत्नागिरीचा जिल्हा प्रमुख म्हणून उभं करेन.
विक्रांतजी, खरं तर मी तुम्हाला अनेक वर्ष पाहतो आहे. अगदी तुम्ही तरुण असताना किंवा कुठल्या पद्धतीने राजकीय कुठली तुमची जबाबदारी तुमच्याकडे नसताना सुद्धा तुमच्याकडे वेगळी प्रगल्भता जाणवली आणि तदनंतर तुम्ही जेव्हा राजकीय वर्तुळामध्ये आलात, राजकीय प्रवाहामध्ये आलात, त्यावेळेला तुम्हाला नंतर राजकीय समज निर्माण झाली. त्यानंतर तुम्ही जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद अतिशय तरुण वयामध्ये ते तुम्हाला प्राप्त झालं, तुम्ही त्याला न्यायसुद्धा दिलेला आहे.
हो,
परंतु तुमची बोलत असताना ज्या पद्धतीने ज्या मॅच्युरिटी तुम्ही बोलता, समाजमनावरती जो तुमचा प्रभाव पडतो, हे कसं काय म्हणजे आदरणीय भास्कर शेठ जाधव साहेब यांची एक झलक जी आहे ती तुमच्यामध्ये दिसते, कसा तुम्हाला त्या अनुभवाचा फायदा होतो?
ते निश्चितपणाने साहेबांच्या अनुभवाचा फायदा आम्हाला होतोच. कारण आपण बघितलं असेल 2014 सालापासून मी सातत्याने आमदार भास्कर जाधव साहेबांसोबत असतो. अगदी संघर्षाचा काळ असू दे, एखादा कुठलं भूमिपूजन असू दे, एखादं उद्घाटन असू दे, अनेक वेगवेगळ्या कार्यक्रमांना मी त्यांच्या जात असतो. अनेक वेगवेगळ्या सभा मी त्यांच्या ऐकत असतो, स्वतः अनुभवत असतो, बघत असतो. आणि नाही जरी म्हटलं तरी थोडंफार त्यांची जी कार्यपद्धती आहे ती मी कार्यपद्धती त्यांची मी बघितली, जवळनं बघितली आणि मला असं वाटतं की ते एक सक्सेसफुल व्यक्ती आहेत आणि एका सक्सेसफुल व्यक्तीला फॉलो करणे हे कधीही चांगलं असतं. आणि म्हणून मी साधारणपणे त्यांची कार्यपद्धत ही निश्चितपणाने बघितली असल्यामुळे मी त्यांना फॉलो करतो. पण मला एका गोष्टीचं भान असतं की आपण एका राजकीय नेत्याचे चिरंजीव म्हणूनच आपल्याकडे, मुलगा म्हणूनच आपल्याकडे लोक बघत असतात. आणि साधारणपणे आजकाल आपण बघता त्या सगळ्या सोशल मीडियाच्या कालखंडामध्ये की ह्या काय सध्याच्या दिवसांमध्ये राजकीय नेत्यांच्या पुढाऱ्यांच्या मुलांनी जर का काही चुकीचं केलं तर ते लगेच ट्रोल केलं जातं म्हणा किंवा ते नजरेत येतं म्हणा.
ट्रोल केलं जातं.
आणि म्हणून मी त्या गोष्टीचं नेहमी भान ठेवतो की आज विक्रांत जाधव कोण आहे. आज विक्रांत जाधवला जी काही ओळख मिळाली ती ठीक आहे, नंतरच्या काळामध्ये माझ्या कामाने मला मी मिळवली असेल, पण सुरुवात कोणामुळे झाली, आजही मला कोणाचा मुलगा म्हणून ओळखतो तर आमदार भास्कर जाधव साहेबांचा. मी एखादी चूक केली तर विक्रांत जाधवनी चूक केली म्हणायला कोण तयार होणार नाही, तर ती चूक भास्कररावांच्या मुलग्यांनी केली हे लोक म्हणतील. आणि म्हणून मी एका ह्या गोष्टीचं भान ठेवून असतो की आपल्याला लहान वयामध्ये जबाबदाऱ्या भेटत आहेत, या वयामध्ये आपण काही चूक करायची नाही, हे मी भान ठेवून जाणीवपूर्वक ह्या गोष्टी मी करत असतो. आणि त्याची मला शिकवण ही मला घरातनं पण मिळते.
इतर नेत्यांची आपण मुलं बघा, ज्याप्रमाणे ते लोक भाष्य करतात, ज्याप्रमाणे बोलतात, ज्याप्रमाणे थोरा मोठ्यांना समोरच्याचं वय बघत नाहीत, अधिकार बघत नाहीत, तो काय पदावर आहे बघत नाहीत आणि ज्या पद्धतीने त्यांच्याबद्दल बोलतात, तर मला नेहमी घरातनं वडील म्हणून आणि एक मार्गदर्शक म्हणून साहेब सांगत असतात, हे तुम्ही करायचं नाही, हे मला तुमच्याकडनं अपेक्षित नाही. आणि म्हणून मी कधीही त्या विषयामध्ये फार जात नाही. एक मॅच्युअर्ड आपण जे शब्द वापरले की आपली जी प्रगल्भता आहे, ती प्रगल्भता ही साहेबांबरोबर राहूनच मला कुठेतरी आली. आणि जरी मी त्यांचा मुलगा असलो, ते माझे मार्गदर्शक आहेत, माझे वडील आहेत, पण मी आपल्याला सांगतो की माझ्यावर एखादी नवीन जबाबदारी पडली ते सुरुवातीला मला मार्गदर्शन करतात, मला रस्ता दाखवतात, तुला ह्या रस्त्याने चालायचं आहे, आता चालशील कसं ती तुझी जबाबदारी, मी तुझ्या रस्त्यात तुला हात धरायला येणार नाही, मी तुला रस्ता दाखवला, हा रस्ता चुकीचा आहे, तू ह्या रस्त्याने जा आणि त्या रस्त्याने तुझ्या तू परीने चाल. आणि म्हणून ते मला पूर्णपणे फ्रीडम पण देतात की तुला ज्या पद्धतीने वागायचं आहे ते वाग. पण मी म्हटल्याप्रमाणे माझ्या डोक्यात असतं की आपल्याकडनं ह्या वयात काही चूक होता का म्हणे, आज विक्रांत जाधव बदनाम होणार नाही तर वडिलांच्या नावाला कुठे डाग लागतं का म्हणे, हे माझ्या डोक्यात असतं. त्यामुळे आपण म्हटल्याप्रमाणे प्रगल्भतेने वागतो मी.
परंतु एखाद्या समजा दौऱ्यावर जायचं असेल, एखाद्या कार्यक्रमात तुम्ही दोघे जात असता, दोघांनी त्या ठिकाणी भाषण करायचं असतं. साहेबांची शैली सर्वांना ज्ञात आहे आणि साहेबांवरती लोक प्रचंड प्रेम करतात, म्हणजे त्यांच्या वक्तृत्वावरती लोक फिदा आहेत, हे आपल्या सर्वांनाच ज्ञात आहे.
हो,
तर तुम्हाला तसा काही कानमंत्र ते देतात का की एखाद्या मुद्द्यावरती कसं बोलावं किंवा काय?
नाही तसं कधी असं सांगत नाही. ठीक आहे, कधी कधी चर्चा आमची होते, त्यावेळेस चर्चेतनं अनेक वेळा आमचे म्हणजे चर्चा झाल्यावरती आमची एकमेकाचा विचार कळतात, काय चालू आहे डोक्यात वगैरे. पण कधी असं सांगत नाही, असंच बोल, एखाद्यावरती टीका टिप्पणी कर, एखाद्याबद्दल तू काहीतरी आदळआपट कर, हे असलं कधी ते मला सांगत नाही. काय तुझ्यापर्यंत तुला बोलायचंय ते बोल. आणि मला असं वाटतं मी कधी मला आत्तापर्यंत माझ्यावरती कुणी असं एकही शिंतोडं उडवलेलं नाही की मी कोणाचा अपमान केला वगैरे.
नाही.
त्यामुळे ते मला कधीच असं सांगत नाही काय बोलायचं वगैरे.
नाही, नकारात्मक ही गोष्ट बाजूलाच राहिली.
सुरुवातीला सांगायचे, सुरुवातीला जेव्हा अनुभव नव्हता तेव्हा मी त्यांना विचारायचो काय करू, काय बोलू, ते थोडंफार मला सांगायचे. माझ्या शब्दात ते काय वेडवाकडं मला जे काही जमायचं ते मी मांडायचो. पण आता मी जर खरं विचारायला कधी गेलो ते म्हणतात, तू रे तू माझ्या पुढचा आहेस, तू अजून काही विचार करून ठेवला असशील काहीतरी, बोलशील बरोबर, जा बोल काय बोलायचं ते. आणि त्यांनाही माझ्यावरती कुठेतरी विश्वास आलाय की हा काही चुकणार नाही, हा बोलेल बरोबर विषयाला धरून. आणि मी शक्यतो करून विषय सोडून बोलत नाही, मी विषयाशी पुरेशीच बोलतो, विषयाला धरून बोलतो. त्यामुळे ते बोलतात बोल काय बोलायचंय ते.
विक्रांतजी, आता तुम्हाला जिल्हाप्रमुखपदी तुमची त्या ठिकाणी निवड झालेलीच आहे. आम्ही पाहतो की रोज तुम्हाला लोक भेटतायत, तुम्ही लोकांशी संवाद साधताय. एकंदरीत आताचं राजकीय जे वातावरण आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हिची या ठिकाणी आता सध्या तुम्हाला पुन्हा नव्यानं काय गोष्टी तुम्हाला तुमच्या डोक्यात असतील, काहीतरी कल्पना संकल्पना असतील, काय चित्र दिसतं तुम्हाला आता एक जिल्हाप्रमुख म्हणून?
पहिली गोष्ट, मी हे मनोमन मान्य केलेलं आहे की आपल्याला पक्षाला पुन्हा नव्याने त्या ठिकाणी पक्ष उभा करावा लागेल, पक्ष बांधणी करावी लागेल, हे मी मनोमन मान्य केलेलं आहे. आणि कुठल्याही युद्धामध्ये उतरण्यापूर्वी आपण म्हणतो ना की पहिलं रणांगणात उतरण्यापूर्वी तुम्ही मनामध्ये जिंकलं पाहिजे. हा विचार मी बरोबर मनामध्ये केलेला आहे की आपल्याला अधिकची मेहनत या ठिकाणी करावी लागेल. आज पक्ष फुटून 3 वर्ष झाली, आजही नाना तऱ्हेने लोकांच्या चौकशा लावून वगैरे लोकांना आपल्या पक्षात घेतलं जातं, नाना तऱ्हेचे आमिषे दाखवून आपल्या पक्षात घेतलं जातं. आणि म्हणून अधिकची मेहनत त्या ठिकाणी आम्हाला करावी लागेल. आमची सर्वांची तयारी आहे. मी जबाबदारीने ही जबाबदारी उचलली आहे म्हटल्यावरती मी माझे सगळे जे कोणी आमच्या संघटनेमधले उपजिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख असतील, उपतालुका प्रमुख असतील, महिला आघाडी असेल, या सगळ्यांना सोबत घेऊन शिवसेना, मूळ शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आज जो आमचा आहे त्या पक्षाचं जे काही गतवैभव या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होतं, त्या रत्नागिरी जिल्ह्यातला जो काही उत्तर रत्नागिरीचा आज भाग माझ्याकडे आहे त्याचं गतवैभव पुन्हा प्राप्त करण्यासाठी, पुन्हा मिळवण्यासाठी जी काही टोकाची मेहनत करावी लागेल ती या सर्व माझ्या सहकार्यांना घेऊन मी त्या ठिकाणी करायला तयार आहे.
आता आपण दौरे सुरू केलेच असतील, लोकांशी संवाद साधताय. आता काही जुने, काही ज्येष्ठ लोक आहेत, त्यांचे तुम्हाला कशा पद्धतीने फायदा होतो किंवा त्यांचा अनुभव किंवा त्यांच्या प्रतिक्रिया कशा आहेत?
कालचंच उदाहरण सांगतो. उद्धव साहेबांनी भाषणाचा शेवट करताना सांगितलं, कारण मी बऱ्याच वेळा साहेबांना म्हटलं, साहेब मी तरुण आहे असं मी त्यांना म्हटलं. तेव्हा साहेब म्हटले की तू तरुण आहेस, पण मी तुला काय भास्कररावांचा मुलगा म्हणून हे पद दिलेलं नाही. तुझं अध्यक्षपदाची कारकीर्द आम्ही बघितली आहे आणि म्हणून तुझ्या अध्यक्षपदाचं काम बघून तुझ्याकडे काहीतरी कॅपेबिलिटीज आहेत म्हणून मी तुला हे पद दिलंय. तुझ्याकडे जोश आहे तरुण म्हणून, त्यामुळे तू तरुणांना जवळ करशील आणि होशमधली जुनी जाणती लोक पण त्यांनी विक्रांतच्या पाठीशी उभं राहा असं साहेबांनी स्वतः सर्वांना आम्हाला सांगितलं. त्यामुळे आपण म्हटल्याप्रमाणे जुने जाणते लोक आणि तरुण यांची एकत्रित सांगड घालून उद्धव साहेबांनी दिलेल्या कानमंत्राप्रमाणे जोश आणि होश आम्ही एकत्र करू आणि चांगलं संघटन उभं करू.
आता तुम्हाला जिल्हा प्रमुखपद मिळाले आणि लगेचच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, म्हणजे होतील, त्या डिक्लेअर झाली ना तर तरीसुद्धा बऱ्यापैकी मोर्चेबांधणी आता सुरू झालेली आहे. त्यामुळे आता खऱ्या अर्थानं स्वतःला सिद्ध करण्याची एक सुवर्ण संधी आहे. काय वाटतं तुम्हाला या निवडणुकामध्ये काय प्रभाव टाकू शकाल आपण?
असं आहे, समोरचं राजकारण सगळं बघायचं झालं तर दादागिरीचं, पैशाचं, सत्तेच्या वापराचं सगळं राजकारण झालंय. पण आज जर आपण बघितलात तर शिवसेना ही 19 जून 1966 साली आदरणीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी जन्माला घातली किंवा त्याचा जन्म केला.
त्या दिवसाला ना खालती आमच्याकडे कोण ग्रामपंचायतीचा सदस्य होता शिवसेनेकडे, ना वरती दिल्लीमध्ये बसायला खासदार होता. खालपासून वरपर्यंत ठराविकच पक्षाची लोकांची त्या ठिकाणी सत्ता होती. पण काळ बदलत गेला, वेळ पुढे जसजशी गेली तसतसा ग्रामपंचायतीचा सदस्य सोडा तर लोकसभा, जे सर्वोच्च सभागृह आपण म्हणतो या देशाचं, त्या सर्वोच्च सभागृहाच्या अध्यक्षस्थानी बसण्याचा मान मनोहर जोशी सरांना मिळाला. इथपर्यंत या शिवसेने इथपर्यंत ही पुढे गेली. आणि म्हणून काही काळ वाईट दिवस जरी आले असले तरी माझ्या मनामध्ये कार्यकर्ता म्हणून विश्वास आहे की पुन्हा ते दिवस आपण उभे करू शकतो, पुन्हा आपण ते दिवस त्या ठिकाणी आणू शकतो. मेहनत नाही का करावी लागेल तर मेहनत करावी लागेल, थोडी अधिकची करावी लागेल, परंतु आम्ही ते करू. आपण म्हटल्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अगदी तोंडावरती आहेत, अगदी तोंडावरती आहेत. मगाशी म्हटल्याप्रमाणे हे काही सत्तेचा वापर करून निवडणुका सध्या ज्या काही लढवल्या जातात त्या गोष्टीचा फार न विचार करता आमचे विचार जर त्या ठिकाणी स्ट्रॉंग असतील, आम्ही जर का एक विचार करून व्यवस्थितरित्या प्लॅनिंग करून निवडणुका लढणं फार सोपं आहे, जिंकणं अवघड आहे. आणि जिंकायचं असेल तर प्लॅनिंग करावं लागतं. आणि माझी आवड ही प्लॅनिंग करण्यामध्ये अधिकची आहे. मग तो माझा व्यवसाय असेल नाहीतर राजकारण असेल. तुम्हाला सांगतो, मी जिल्हा परिषद जिंकलो, ती भाजपची जागा होती, त्यावेळेस मी 2017 तिथं जिल्हा परिषद जिंकून काढली. तुम्हाला सांगतो, आत्ता आम्ही अंजनवेल आणि नवानगर, वेलदूर नवानगर ह्या दोन ग्रामपंचायती जिंकल्या आणि प्लॅनिंगने जिंकल्या, आणि प्लॅनिंग करून जिंकल्या. त्यामुळे माझे प्लॅनिंग करणं हे माझा आवडतीचा विषय आहे आणि प्लॅनिंग करून आम्ही ह्या निवडणुका निश्चितपणाने जिंकू. कारण मी 2014ची लोकसभा बघितली, विधानसभा बघितली, 17ची जिल्हा परिषद पंचायत समिती बघितलेली आहे. मी त्या ठिकाणी विधानसभा लोकसभा ह्या 19च्या 24च्या दोन्ही बघितलेल्या आहेत. त्यामुळे हे सगळं मी बघितलेलं आहे. त्यामुळे माझ्याकडे थोडाफार हा जो अनुभव या राजकारणात 10 वर्षाचा आहे, 10-11 वर्षाचा, तो पूर्ण वेळ आपण पणाला लावू आणि ह्या वेळेसच्या निवडणुका वेगळ्या पद्धतीने लढवू.
आपण ज्या अंजनवेल विभागाचा या ठिकाणी उल्लेख केला, तिथूनच तुम्ही निवडून आलेला होतात. आता पुन्हा तिथं तशा पद्धतीची संधी आहे काय? पुन्हा त्या राजकीय वर्तुळामध्ये किंवा त्या निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही दिसणार का?
निश्चितपणाने त्या ठिकाणी तिथले जे माझे सगळे सहकारी आहेत त्यांची इच्छाच होती आणि आहे की मी पुन्हा एकदा अंजनवेल गटातनं उभा राहावं. 2022ला जेव्हा आरक्षणे पडली त्यावेळेस तो गट खुला पडला होता आणि त्यामुळे ते सगळे खुश होते. आणि आत्ता परत आरक्षण जेव्हा पडत होती त्यावेळेस ते देवाकडे प्रार्थना करत होते की हा गट खुला पडावा आणि तुम्ही त्या ठिकाणी पुन्हा एकदा निवडणूक लढवावी. सुदैवाने पुन्हा एकदा तो गट खुला पडलेला आहे. मी त्या ठिकाणी चांगली बांधणी केलेली आहे. माझं सततचं जाणं येणं असतं. निवडणुकांपुरती फिरणं हे माझ्या वैयक्तिक मनाला मान्य नाही आणि साहेबांची ती आम्हाला शिकवण नाही. त्यामुळे मी सातत्याने ह्या ना त्या कारणाने त्या गटामध्ये जात असतो. पुन्हा एकदा मी अंजनवेल जिल्हा परिषद गटातनं निवडणूक लढवणार आहे.
परंतु आता तुम्हाला काय वाटतं की आता आपल्याकडे एक एक पदं आपण आपल्याला मिळत आहेत किंवा आपले राजकीय जो प्रवास आहे तो अतिशय चांगल्या दिशेने चाललेला आहे. आता एक नव्यानं पद आपल्याला जे सन्मानाचे मिळालं, आपल्या आत्मविश्वासात किती बदल होतो?
मी आत्मविश्वास हा मी पहिली गोष्ट मनामध्ये ठरवतो. मी मगाशीच म्हटलं, एखादी जबाबदारी पडली की मी त्याची जबाबदारी घेण्यापूर्वी विचार करतो. अर्थात ही जबाबदारी पडते हे मला माहीत नव्हतं. हे अचानक सगळे आमचे तालुका प्रमुख वगैरे यांनी जाऊन उद्धव साहेबांकडे मागणी केली, त्यांनी मान्य केलं, त्यांनी मला जिल्हा प्रमुख केलं आणि म्हणून हे मला माहीत नव्हतं. पण एखादी जबाबदारी जेव्हा अंगावर पडत असते त्यावेळेस मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पहिलं माझं मन घट्ट करतो की आता ही जबाबदारी आहे आणि माझं एक मी रोडमॅप ठरवतो साधारणपणे की बाबा आपल्याला कुठल्या दिशेने जायचं आहे, काय काम करायचं आहे. जसं मी अध्यक्ष झालो त्यावेळेस माझं एक ध्येय निश्चित होतं की आज मी ज्या ज्या दिवशी कधी या खुर्चीतनं मी अध्यक्षपदावर न उठेल त्या दिवसापासून पुढची 5-25 वर्ष कोणी जरी बसला तरी आपलं नाव या अध्यक्षपदामध्ये सर्वात अव्वल स्थानी कसं राहील अशा प्रकारचं काम करायचं हे मी म्हणजे ज्या दिवशी माझं अध्यक्षपद मला भेटलं त्याच दिवशी मी ठरवलं. आणि मग आपल्याला माहिती आहे की मी त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आणल्या, मी त्या ठिकाणी एवढी 58 कोटीची जिल्हा परिषदची इमारत उभी केली. त्यामुळे माझा हा रोडमॅप ठरलेला असतो. आत्मविश्वास हा माझ्या वडिलांकडे बघूनच त्या ठिकाणी मला येत असतो. ते ज्या कुठल्याच संघर्षाला घाबरत नाहीत. आपण बघितलं, संघर्ष म्हटलं का उलट त्यांच्याकडे अधिकचं बळ येतं. आणि त्यामुळे संघर्ष करणे ही आमच्या कुटुंबाची परंपरा आहे. त्यामुळे संघर्षाचा कुठला असा क्षण आला की बोलतो मला अधिक आत्मविश्वास चढतो.
खूप गोष्टी आहेत ज्या तुमच्याकडून जाणून घ्यायला आवडतील, एका दिवशी सगळं नाही. मात्र आत्ता तुम्ही ज्या पद्धतीने नव्यानं तुम्हाला जबाबदारी मिळालेली आहे आणि अशा वेळेला तुम्हाला सगळ्यांना एकवटायचं आहे, विरोधक असतील किंवा आपले समर्थक असतील, त्या सगळ्यांचं तुम्हाला एक घडी घालायची आहे किंवा समतोल साधायचा आहे, अशा वेळेला तुम्ही काय आवाहन कराल सर?
आत्ताचं जे राजकारण सध्या चालू आहे ते राजकारण फारच टोकाचं राजकारण झालंय. म्हणजे पूर्वी मतभेद होते, मनभेद नव्हते राजकारणात. याची अनेक उदाहरणं आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून आमचा जन्म होण्यापूर्वीची काही भाषणं हे आम्ही ऐकतो. त्यावेळेस आम्हाला कळतं की संसदेत वातावरण काय होतं. आज संसदेत पण आपण बघाल तर एखादा शब्द विरोधी पक्ष बोलला तर वास्तविक आरडाओरड करणं, आपल्या मागण्यांसाठी आवाज करणं, हा सगळा हे सगळं जे काम आहे ते विरोधी पक्षाचं आहे. पण विरोधी पक्ष एखादा शब्द बोलला का तिकडनं सत्ताधारीच एवढे उठतात, गोंधळ घालतात.
तेच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आहे. सेम पद्धत आहे. विरोधकांना काय बोलू दिलं जात नाही, तिकडनं सत्ताधारीच बोल बोल बोलतात. आणि म्हणून पूर्वीच्या काळामध्ये मतभेद होते, मनभेद नव्हते. मला असं वाटतं की मनभेद नसले पाहिजेत. राजकारण जेव्हा निवडणुका लागतील तेव्हा राजकारण केलं पाहिजे. इतर वेळेस मैत्रीचे, सलोख्याचे संबंध हे सर्वांनी ठेवले पाहिजेत आणि तेच विरोधकांनी देखील ठेवावे. तुम्ही काय बोललात म्हणून मी काय बोललो ह्या मला ह्याच्यामध्ये फार अडकून पडायचं नाही. साहेबांची म्हटल्याप्रमाणे स्टाईल आहे भास्कर जाधव साहेबांची की सारखं काय कोणावरती काय उगाच बोलत बसायचं नाही. पण एखादा जर का कोण काय बोलला तर त्यावेळेस नाही, मात्र ज्याच्या वेळा तो सारखा बोलला तरी एकदाच कधीतरी एखादा फटकारा मारायचा. तेच मीही करीन. उगाच मला त्या विषयात अडकून फार पडायचं नाही. मला माझी संघटना कशी वाढेल हीच बघायची आणि म्हणून आमच्या संघटने वाढीसाठी म्हणून जे जे काही करावं लागेल ते सर्वांना घेऊन मी या ठिकाणी करीन. एवढंच तुम्हाला आजच्या निमित्ताने सांगतो. आणि तुम्ही थांबताय म्हणून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना त्या ठिकाणी मनापासून येणाऱ्या दिवाळी सणाच्या आपल्या सर्वांना मनापासून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो.
धन्यवाद विक्रांतजी. पुन्हा आपण भेटूच, कारण काय प्रत्येक गोष्ट तुमच्याकडून जाणून घ्यायला मला आवडते आणि मुळात ज्या बेबाकपणे तुम्ही बोलताय किंवा जितक्या आत्मविश्वासाने तुम्ही या ठिकाणी आपली मतं मांडताय ही खरं तर अपेक्षित आहे. कारण आता तरुण पिढी जी आहे, तुम्ही म्हटल्याप्रमाणे राजकीय संस्कृतीचा जो ऱ्हास होत चाललेला आहे, तर आता तुमची जबाबदारी आहे की किमान तरुण पिढीच्या डोक्यामध्ये राजकारण म्हणजे काय, समाजकारण म्हणजे काय आणि त्याच्यातली निष्ठा काय, नैतिकता काय, या गोष्टी तुम्हाला लोकांपर्यंत मांडाव्या लागतील आणि तरुणांना तुमच्याकडे आकर्षित करून घ्यावं लागेल.
अगदी
अर्थात तुमच्याकडे लोक आकर्षित होत आहेत, पण अधिक ताकदीने लोक तुमच्याकडे यावीत आणि एक चांगलं वातावरण यामध्ये निर्माण व्हावं. राजकारण होऊ द्या, सत्ताकारण हे चालत राहणार, परंतु ही संस्कृती जी आहे ती संस्कृती तशीच अबाधित राहावी आणि भविष्यामध्ये येणाऱ्या पिढीला एक समाज म्हणजे काय ही समाजाची समज निर्माण व्हावी यासाठी तुमचा फार महत्त्वाची भूमिका असेल.
टिकली पाहिजे.
यासाठी आमच्याकडून तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
आपण आमच्याशी वेळात वेळ काढून संवाद साधलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद साहेब.
Thank you.